Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी रान पेटवलेलं आहे आणि आज आपण बिजवडी ग्रुप ग्रामपंचायतच्या या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि भाजपचा संघर्ष आपण पाहिलेला आहे आणि आज आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळाचा प्रचार करावा लागतो. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, नामदार साहेबाच्या ह्याच्या अंतस्थ जे काही ठरलेलं आहे त्याच्यामुळं आम्ही घड्याळाचा प्रचार करणार.
घड्याळाचा प्रचार करणार. आजपर्यंत आपला राष्ट्रवादीचा आणि आपलाच संघर्ष 20 वर्षापासून होता, या संघर्षाकडे कसं बघताय?
राजकारण हे राजकारणाच्या आपापल्या पद्धतीने चाललेल्या गोष्टी होत्या, आता ती मिटलेली आहे.
आता मिटलेलं आहे.
हां.
आता तुम्ही राष्ट्रवादीचा प्रचार करताय.
हां.
तुम्ही काय सांगताय बाबा? आतापर्यंत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 20 वर्षापासूनचा संघर्ष होता. आज तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळाचा प्रचार करावा लागतोय.
करावं लागतं.
काय वाटतंय तुम्हाला?
आमदार भाजपमध्ये असल्यामुळं आणि ती सीट भाजपकडे जाण्यासाठी आहे, म्हणून त्याच्यासाठी करावं लागतो घड्याळाचा प्रचार.
करावाच लागतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.